दुकानदाराकडे प्लॅस्टिक पिशवी मिळाली तर दुकान सील होणार. प्लॅस्टिक बंदीसाठी दुकान बंद करण्याची कदमांची तयारी. राज्यातली जनता रोज पिते सव्वा कोटी लिटर भेसळयुक्त दूध. दुधाच्या भेसळीवर Saam टीव्हीचा स्पेशल रिपोर्ट. सणासुदीच्या तोंडावर राज्यावर लोड शेडिंगचं संकट. ठिकठिकाणी आठ ते पंधरा अघोषित भारनियमन. उदयनराजेंनी मुख्यमंत्र्यांसह भाजप नेत्यांच्या घेतल्या भेटी. उदयनराजेंच्या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. एकनाथ खडसे आणि मुख्यमंत्री आले एकाच गाडीतनं. खडसेंची नाराजी दूर झाल्याची जळगावात चर्चा. संस्कारी अलोकनाथवर बलात्काराचा आरोप तर तनुश्रीच्या छेडछाड प्रकरणी नानाला नोटीस.